बळीराजा स्पेशलच्या हळद प्रक्रिया उद्योग या स्पेशल व्हिडिओमध्ये सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. शेती म्हणजे केवळ मातीची मशागत नाही, तर ती एक कला आहे. मेहनतीने, कल्पकतेने आणि चिकाटीने शेतकरी आपल्या शेतीला सुवर्णमय यश देऊ शकतो. अशाच एका यशस्वी दाम्पत्याची प्रेरणादायी यशोगाथा पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत अहिल्यानगर जिल्ह्यामधील राहता तालुक्यातील लोणी खुर्द या गावातील प्रगतिशील शेतकरी श्री संजय सोपान घोगरे आणि सौ अनिता Sanjay ghogre यांच्या शेतीमध्ये. मित्रांनो, श्री संजय घोगरे आणि सौ अनिता घोगरे यांना मिलेनियर फार्मर पुरस्कार, उत्कृष्ट शेतकरी पुरस्कारासह शासनाने अनेक पुरस्कारांनी सन्मानित केलेले आहे. मित्रांनो, प्रायोगिक तत्वावर अकरा कंदांपासून हळद लागवड दोन हजार आठ पासून त्यांनी सुरू केली. दोन हजार तेरा पासून व्यावसायिक तत्वावर ते हळद लागवड करतात. शेतीमधून उत्पादित होणारी हळद साई श्रमिक महिला बचत गटाच्या माध्यमातून साई सागर या ब्रँड नेमने ते संपूर्ण भारतासह परदेशातही विक्री करतात. सर्वोत्तम गुणवत्ता आणि शेतकरी ते ग्राहक थेट विक्री या माध्यमातून साई सागर हळद पावडर हा ब्रँड साता समुद्रापार पोहोचलेला आहे. मित्रांनो, कष्ट, चिकाटी आणि नवीन प्रयोग करण्याची तयारी असेल तर शेतीतूनही मोठे यश मिळवता येते. श्री संजय घोगरे आणि सौ अनिता घोगरे यांनी ते प्रत्यक्ष दाखवून दिलेले आहे. मित्रांनो, त्यांचा हा शेतीमधील प्रवास नक्कीच सर्व शेतकरी मित्रांसाठी प्रेरणादायी ठरेल. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि इतर शेतकरी ग्रुपमध्ये हा व्हिडिओ शेअर करा.
मित्रांनो, सबस्क्राईब करा baliraja Special यूट्यूब चॅनलला आणि शेजारील बेल आयकॉन दाबून नवीन व्हिडिओ सर्वात आधी पहा.
संजय भाऊ, अनिता वहिनी, नमस्कार.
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 शेती प्रवासाची सुरुवात ही कशा प्रकारे झाली?
तर वडील सर्व्हिसला होते.
हम्म, हम्म.
तर त्याच्यानंतर मग वडिलांना काय सर्व्हिस पाहून शेती करणं शक्य नव्हतं. मग ऑटोमॅटिक माझं शेतीत अं, येणं झालं आणि एकत्रित असल्यामुळे मला शेतीची सगळ्या कामाची सवय होती. त्याच्यामुळे मला डिवायडेशन झाल्यानंतर शेती करायला काहीच अडचण नाही. काही आमच्या घरचे चुलत्यांचे वगैरे मला भरपूर साथ मिळाली, मला ते मार्गदर्शन मिळालं त्यावेळेस. तिथून आमचा प्रवास चालू झाला. नंतर दोन हजार दोनला लग्न झालं माझं. मग तिथून पुढं आमची शेती करायला सुरुवात झाली. मग वेगवेगळे नवीन प्रयोग, अद्रक असेल, परत ऊस आहे, ऊसाचा ऊसातही बदल केला, अद्रक आहे, देशी उद्योग पण केला मी. अशा दिवसांदिवस मग वेगवेगळे प्रयोग करीत राहिलो मी. त्याच्यातून मग नंतर मग दोन हजार आठला वडिलांना एक जणांनी अकरा कांदा दिले ते हातीशी. मग ते आम्ही लावले. लावल्यानंतर ज्यावेळेस ते तयार झाले नऊ महिन्यानंतर, त्याची ती काहीच आयडिया नव्हती. ते लावल्यानंतर परत पुढच्या वर्षी परत लावले आम्ही, ते थोडं वाढवलं. मग ज्यावेळेस ते जास्त प्रमाणात निघालं तर याचं करायचं काय?
तर मग त्याची काहीच आयडिया नव्हती आम्हाला सुरुवातीला. मग ते उकळायचं कसं, हे काय कंद कोणते, मातृकंद कोणता आणि हळकुंड कोणतं, हे सुद्धा काही माहित नव्हतं त्याच्यात.
दोन हजार आठ पर्यंत आम्ही ऊस, अद्रक आणि हळद अशी पिकं घेत होतो. दोन हजार आठ मध्ये माझ्या सासऱ्यांनी अकरा कंद एका शेतकऱ्याकडनं आणले आणि त्याची लागवड केली आम्ही अद्रक बरोबर. आणि मग तिथपासून हळदीची शेतीची सुरुवात झाली. म्हणजे शेती, हळदीची शेती हा काय असतं हे काही माहित नव्हतं आम्हाला, पण लावले ते आणि त्यानंतर थोडीशी माहिती घेऊन त्याची प्रोसेस केली. सुरुवातीला काढल्यानंतर त्याची उकडावे लागते, मातृकंद कोणते, हळकुंड कोणते, हे याची माहिती आम्हाला पुस्तकातनं किंवा मोबाईलवरनं घ्यावी लागली. आणि मग त्यानंतर आम्ही ते सुरुवात केली. परत दुसऱ्या वर्षी आलेले सगळे कंद लावले. असं करत करत आम्ही ती शेती वाढवत गेलो. दोन हजार तेरा पर्यंत आमचं पाच गुंठे क्षेत्रामध्ये हळदीची लागवड झाली होती.
संजय भाऊ आणि अनिता वहिनी, प्रक्रिया आणि विक्री व्यवसाय सुरू करण्याची प्रेरणा तुम्हाला कशी मिळाली?
काय झालं, दोन हजार तेरा पर्यंत आम्ही पाच गुंठे क्षेत्र लावलं होतं. मग त्याच्यानंतर पाच गुंठे त्याच्या पुढच्या वर्षी एक एकर लावलं. मग ते एका एकराचा माल जवळ वीस पंचवीस टन निघाला ओला माल. ओल्या मालाला एवढी म्हणजे मार्केटमध्ये व्हॅल्यू नाही. मग तिची प्रक्रिया केल्यानंतर हा माल करायचा काय, मी दुकानदारांना पण विचारते, म्हणे आम्ही तुमच्याकडून नाही घेऊ शकत. आणि मार्केट इथून चारशे किलोमीटर मार्केट, चार साडेचारशे किलोमीटर, तिथपर्यंत पोहोचणं शक्य नव्हतं त्यावेळेस दोन हजार तेरा मध्ये. तर मग असंच याचा मग एका म्हणजे हिची पावडर केली तर काय वाईट हो असं, मग ते पावडरमध्ये आमचं सुरुवात झाली. आणि त्याच्या अगोदर थोडं म्हणजे आठ दोन हजार आठ ते दोन हजार तेरा पर्यंत आम्ही थोडी थोडी पावडर करून पाहुणे आणि असे मित्रांना देत होतो. तर तिथून ती पब्लिसिटी पण चालू झाली होती.
दोन हजार तेरा मध्ये आम्ही बचत गट स्थापन केला आणि बचत गटाच्या माध्यमातून हा व्यवसाय घराच्या बाहेर पडला.
आणि तेरा
तोपर्यंत आम्ही घरातच थोडीफार विक्री करत होतो. माउथ पब्लिसिटीतनं लोक येत होते की इथं हळद पिकते. सुरुवातीला लोकांचा विश्वास बसत नव्हता की हळद आपल्या भागात पिकते की नाही पिकते. आणि पण आम्ही हा व्यवसाय लावून धरला. सुरुवातीला खूप अडचणी आल्या, पण दोन हजार तेरा नंतर जेव्हा आम्ही बचत गटातनं ते माध्यमातून बाहेर पडलो, प्रदर्शन लावायला लागलो, त्यानंतर ग्राहकांचा इतका उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला की हा व्यवसाय दिवसेंदिवस आम्हाला ती लागवड वाढवावी लागली.
संजय भाऊ, हळद पावडर प्रक्रिया करण्यासाठी कोणत्या टप्प्यांमधून जावं लागतं?
हम्म. हळद ज्यावेळेस कच्ची हळद शेतातून काढल्यानंतर तिला बॉयलर आणून बॉइलिंग करावं लागतं. बॉइलिंग केल्यानंतर तिला सुकवावं लागतं. चांगला हळकून कडक म्हणजे त्या पूर्ण त्याच्यातलं पाणी पूर्ण गेल्यानंतर हळकून काय कडक होतो. हळकून झाल्यानंतर त्याला पॉलिश करावं लागतं. पॉलिश केल्यानंतर परत तिची प्रतवारी, तिचे जे काडी कचरा दगड असे येतात शेतातून काही झालं ते बाजूला करावं लागतात. मग पॉलिश झाल्यानंतर काडी कचरा बाजूला केल्यानंतर त्याला ग्राइंडिंग करावं लागतं. ग्राइंडिंग करून मग तिची पावडर पावडरमध्ये रूपांतर होते. ह्या गोष्टीला कमीत कमी म्हणजे शेतातून हळद ग्राइंडिंग करून तर कमीत कमी एक महिना जातो. एक महिन्याचा कालावधी कंप्लीट लागतो पूर्ण हळकुंड तयार होण्यासाठी.
अनिता वहिनी, बचत गट स्थापन करताना तुम्हाला कोणत्या अडचणी आल्या आणि तो किती महिलांना रोजगार मिळतो त्या बचत गटाच्या माध्यमातून?
बचत गट स्थापन करताना आम्हाला काही अडचणी काहीच नाही आल्या, कारण आमच्या गावामध्ये जनसेवा फाउंडेशन आहे आणि ते फाउंडेशन फक्त महिला बचत गटांवरच काम करतात आणि त्यांच्या मार्गदर्शनानेच आम्ही बचत गट चालू केला. आणि या बचत गटाचा फायदा असा झाला की बचत गटातल्या आठ ते दहा बायकांना रोजगार उपलब्ध झाला.
तुमच्या हळद पावडरची खासियत काय आहे आणि ती ग्राहकांना का आवडते?
याच्यात कसं आहे, मी जे आम्ही जी साठ सत्तर टक्के ऑर्गॅनिक मध्ये येते, म्हणजे पूर्ण शंभर टक्के ऑर्गॅनिक नाही करत मी, पण साठ साठ ते सत्तर टक्के ऑर्गॅनिक मध्ये आहे. जे जैविक खतांचा निविष्ठाचा जास्त वापर केलेला आहे, शेणखत असेल किंवा मग नगरजवळ एक कंपनी आहे देठे गुंडाळ म्हणून, तिथं बायोमी नावाची एक कंपनी गाडगे सरांची, प्रफुल्ल गाडगे सरांची, त्यांच्या निविष्ठा मी दोन चार वर्षापूर्वी तीन वर्ष झाले तसं वापरतोय. मला त्याचे पण चांगले रिझल्ट आले. त्याच्या अगोदर मी दुसऱ्या कंपनीचे पण वापरत होतो, त्याचे पण छान रिझल्ट आले. पण मला बायोमीचे सुंदर रिझल्ट आले आणि त्याच्यामुळे हळदीची क्वालिटी जे स्मेल असतो, जो वास म्हणतो आपण, तो एकदम इतका सुंदर येतोय ना.
जैविक खतांचा वापर केल्यामुळे हळदीला रंग, वास आणि चव उत्कृष्ट दर्जाची आलेली आहे. आणि त्यामुळे काय होतं की एका कस्टमरनी जर ती घेतली तर ते आणखीन चार लोकांना जाऊन सांगतं. असं माउथ पब्लिसिटीतनंच आमचा प्रचार जास्त झाला. आणि आमच्या हळद फक्त महाराष्ट्रातच नाही सेल होते, तर महाराष्ट्राच्या बाहेर बेंगलोर, दिल्ली अशा ठिकाणी, आणि काही लोक तर इथे स्वतः घेऊन परदेशात पण आपल्या नातेवाईकांना पाठवतात आणि तिकडनं पण परत परत मागणी येते. आणि होतं काय की बाजारामध्ये जे हळकुंड मिळतात ना, त्यातलं जे तेलाचं प्रमाण ते कमी असतं, म्हणजे तेल काढून घेतलं जातं. आणि आमच्या हळदीमधलं तेल आता आम्ही ते काढत नाही, त्यामुळे हळद एकदम मऊ असते आणि तेलाचं प्रमाण जास्त आहे. कर्क्युमिनची लेवल आमच्या हळदीमध्ये तीन पॉईंट शहात्तर टक्के आहे.
शहात्तर टक्के.
आणि दोन दोन हजार सोळा मध्ये आम्ही हळदीचं ब्रँडिंग केलं साई साई सागर नावाने, आणि साई श्रमिक नावाने आमच्या बचत गट आम्ही दोन हजार तेरा पासून चालू केलेला आहे.
आणि बरेच जण असं म्हणतात का तुमच्या हळदीमध्ये तुम्ही कलर टाकलेला आहे काही, कारण त्या कलर त्या गरजा असल्यामुळे ना बरेच जण म्हणतात तर याच्यामध्ये कलर मिक्स केलेला आहे काही कलर येण्यासाठी.
पण तसं नाहीये, हळदीचं आम्ही जैविक पद्धतीने पिकवतो म्हणून मुळातच हळदीला रंग चांगला येतो.
संजू भाऊ, अनिता वहिनी, तुम्ही आता सांगितल्याप्रमाणे तुमची हळद परदेशात सुद्धा विकली जाते, तर ती कशा माध्यमातून विक्री होते?
आमच्याच गावातले किंवा आमच्या ओळखीचे जे नातेवाईक आहे त्यांचे काही रिलेटिव्ह बाहेर राहतात, अमेरिका, जर्मनी, ऑस्ट्रेलिया अशा ठिकाणी, मग ते आमच्याकडनं घेऊन तिकडे ते पाठवतात. दोन हजार अठरा मध्ये आमचा हा जो ग्रुप आहे जनसेवा फाउंडेशनला अटॅच असल्यामुळे त्यांनी टाटाशी त्यांचा तीन वर्षाचा करार होता, तर त्या काळामध्ये आमच्या आमची हळद टाटाने त्यांच्या लॅबमध्ये चेक केली होती. तर त्याचा रिझल्ट सुद्धा आमच्या हळदीमध्ये कर्क्युमिनचं लेव्हल तीन पॉईंट शहात्तर टक्के आलं. तर उत्कृष्ट हळद म्हणून त्यांनी त्यावेळेस आम्हाला पुरस्कार दिला होता. आणि तसंच लखनौला जे सी मॅप आहे तिथेही मी भेट दिली होती. तिथे मी जाऊन त्यांच्याकडनं एक पितांबरी नावाची व्हरायटी पण आणली होती. आणि तिथले जे कार्ला सर आहे शास्त्रज्ञ, ते इथं येऊन आमच्या प्लॉटला भेट देऊन गेले होते. त्यांच्याही लॅबमध्ये आमची हळद चेक केली होती, तर त्याचेही सर्ट हा सर्टिफिकेट दिलेलं आहे आणि त्याचे रिझल्ट खूप उत्तम आलेले आहे.
सर्टिफिकेट दिले त्यांनी. आमची काय आमच्या हळदीची गुणवत्ता चांगली असल्यामुळे त्याच्यामुळं शंभर टक्क्यापैकी दहा टक्के हळद बाहेर परदेशात बाहेर गेली जाते. बाकी नऊ टक्के राहिले हळद पूर्ण महाराष्ट्रात किंवा भारतात पण विक विकतो आम्ही. आणि याची माउथ पब्लिसिटीमुळं आमची हळद म्हणजे शिल्लक नाही राहत.
अनिता वहिनी, हळद पावडर तर तुम्ही विकताय, परंतु त्याचे अजून काही बायो प्रोडक्ट आपण तयार केले होते का?
हो, हळद पावडर आम्ही जनसेवा फाउंडेशनला जेव्हा अटॅच झालो त्यावेळेस त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं की हळदीची तुम्ही शेती करता, त्यापासून पावडर तयार करतात, जर हा प्रयोग चांगला सक्सेस झालाय तर हळदीचे अजून बाय प्रॉडक्ट तयार करा. तर मग मी त्याच्या त्यावर अभ्यास करून हळदीचा दूध मसाला, हळदीचं लोणचं, हळदीचं कुंकू असे चार आणि हळद पावडर असे चार प्रोडक्ट तयार केले. आणि हे प्रोडक्टमुळे आम्हाला दोन हजार एकोणावीस मध्ये महाराष्ट्र शासनाचा हिरकणी पुरस्कार मिळाला होता.
संजय भाऊ आणि अनिता वहिनी, साई सागर हळद पावडर या आपला व्यवसायाची भविष्यातील योजना आणि विस्ताराबाबत आपला काय विचार आहे?
आता भविष्यात विचार असा आहे का, समजा आता सध्या मी एक एकर करतोय, भविष्यात क्षेत्र वाढवून त्याचा साई सागर हा जो ब्रँड आहे हा याचा विस्तार करण्याचा विचार आहे. पण त्याला थोडा वेळ आहे अजून, कारण जी मी क्वालिटी तयार करतोय, समजा मी दुसरी कोणता हळद देऊ शकतो, पण त्या पद्धतीची क्वालिटी मिळाली पाहिजे. त्यासाठी मी चालू प्रयत्न, माझे वैयक्तिक मी क्षेत्र वाढवण्याचा प्लॅन आहे. आणि जर अजून कोणी जर असेल तर मी निश्चित त्याचा विचार करेल.
आज आम्ही एक एकर हळद स्वतः लागवड करून प्रोसेस करून ती स्वतः सेल करतो. तर भविष्यामध्ये आम्हाला असं वाटतं की अजून मोठ्या प्रमाणावर काम झालं पाहिजे. एक एकराची हळद पाच एकरापर्यंत गेली पाहिजे आणि त्याचं एखादं युनिट स्वतःच स्थापन करून हा ब्रँड थोडासा वाढवला पाहिजे, असं एक स्वप्न आहे आमचं.
संजय भाऊ आणि अनिता वहिनी, तुमचा हा साई सागर हळद पावडरचा जो ब्रँड आहे, तर तुमच्याकडून प्रेरणा घेऊन इतर शेतकरी तुमच्याकडनं काय शिकू शकतात?
मी शेतकऱ्यांना एकच आवाहन करेन, स्वतःचा माल जे तुम्ही शेतात जे स्वतः तयार करून पिकवतात, जो मार्केटमध्ये स्वतः जर विकला तर त्याचा निश्चित त्याला चार पैसे जास्त मिळतील. ते व्यापाऱ्याला देण्यापेक्षा समजा मी जसा हळद पावडर तयार करून विकतो हळदीची, मला चार पैसे जास्त मिळतात.
प्रत्येक शेतकऱ्याने हा विचार करायला पाहिजे आणि ते पण, आणि ज्याला जी गोष्ट शक्य, ज्याला ज्या गोष्टीला मार्केटिंग जमेल त्यांनीच हा उद्योग करावा. बरोबर, आता समजा दुसऱ्याला बघून करा, पण ते की ज्याला शक्य होईल त्यांनी हा उद्योग करावा, असं प्रामाणिकपणे माझं मत.
प्रक्रिया उद्योग करताना अडचणी खूप येतात, पण ह्या अडचणी सोडवता पण येतात. एकमेकांना विचारून मार्गदर्शन घेऊन ह्या अडचणी सोडवता पण येतात. पण त्याच्यामध्ये जर आपण थोडंसं धीर धरून राहिलं आणि थोडंसं सबुरीने, आपण थोडक्यात म्हणतो सबुरीने जर घेतलं, पैसा लगेचच्या लगेच मिळत नाही प्रक्रिया उद्योग करताना, पण मग थोडंसं थांबून पाच एक वर्ष जर स्वतः आपण त्याच्यावर कॉन्सन्ट्रेशन केलं तर तो व्यवसाय पाच वर्षानंतर हमखास वाढतोच.
त्याच्यात बाय प्रॉडक्ट तयार करताना आणि शेतीमध्ये कष्ट खूप आहे, त्याची तयारी पाहिजे माणसामध्ये.
व्यवसाय आणि शेतीमध्ये सोशल मीडियाचा प्रभावीपणे वापर कसा करता येतो?
नक्कीच आजचं युगच सगळं तांत्रिक गोष्टींवर आधारित आहे आणि सोशल मीडियाचा वापर करून आपण आपला व्यवसाय अनेक लोकांपर्यंत पोहोचवू शकतो. व्हॉट्सॲप असेल, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, यांचा अत्यंत योग्य पद्धतीने जर वापर केला तर नक्कीच आपल्याला हव्या त्या मार्केटमध्ये आपला माल आणि आपण अनेक लोकांपर्यंत पोहोचू शकतो.
संजय भाऊ, ही मैत्री विचारांची या शेतकरी समूहामध्ये, ज्या समूहामध्ये सहा हजारापेक्षा जास्त शेतकरी सभासद आहे, या समूहाच्या ॲडमिन पॅनलचं तुम्ही काम पाहता, तर या समूहाचा तुम्हाला शेतीमध्ये आणि व्यवसायामध्ये कसा फायदा झाला?
हो, त्याच्यात कसं आहे, आमचा दोन हजार पंधरा पासून व्हॉट्सअप ग्रुप होता ही मैत्री विचाराच्या नावाचा, तर तो जवळ पाच सहा वर्ष चालला आमचा व्यवसाय. आजही तो ग्रुप चालू आहे व्हॉट्सअपला. आणि तीन वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार बावीसला दीपक चव्हाण म्हणून सर आहेत पत्रकार, त्यांनी क्लब हाऊसवर एक ॲप आहे, त्या ॲपमध्ये आमची ओळख करून दिली. त्या ॲपनुसार आम्ही त्याच्यावर मग सगळ्यांनी ते ॲप डाउनलोड केलं. त्याच्यात आमचा हाच ही मैत्री विचाराचा ग्रुप तिथं स्थापन केला, तो आज पण चालू आहे. तिथं जवळजवळ चार पाच पाच ते सहा हजार शेतकरी आज पण जॉईन आहे. त्या ग्रुपचा आम्हाला मी ऍडमिन आहे आणि त्या ग्रुपचा एवढ्या शेतकऱ्या शेतकऱ्यांना पण फायदा झाला. त्या ग्रुपचा वेगवेगळी माहिती मिळते, वेगवेगळे तज्ज्ञ तिथे आम्ही बोलवतो, त्याचा शेतकऱ्यांना चांगला फायदा होतो. आणि त्या ग्रुपचा मला माझ्या वैयक्तिक माझ्या शेतीसाठी खूप चांगला फायदा झाला. समजा कोण वेगवेगळे प्रयोग करतात, समजा एका शेतीमध्ये काही अडचण आली तर समजा मी त्या ग्रुपचं सांगितलं बा मला असा असा प्रॉब्लेम येतोय, तर तिथं रोज बोलणारे शेतकरी असतात, ते लगेच सांगतात बघ ज्याला ज्याला ज्या गोष्टीची माहिती तो सांगू, ती अडचण सॉल्व्ह होती आमची. मला वैयक्तिक वैयक्तिक माझ्या हळदीसाठी सुद्धा हळदी हळद विक्रीसाठी सुद्धा चांगला फायदा झाला. कारण माझ्या मित्रांनी सुद्धा मग त्यांच्या पब्लिक मग ते पण सांगतात काय आमच्या आमच्या मित्राची हळद आहे बघ ती चांगली आहे, तुम्ही घ्या. मित्र पण माझी मार्केटिंग करतो बरेचसे हळदीची.
आधुनिक शेती, शेतीपूरक व्यवसाय, नवीन तंत्रज्ञान, शेतकऱ्यांच्या यशोगाथा, फुलशेती, फळशेती, वनशेती, भाजीपाला पिके, वेलवर्गीय पिके, तरकारी पिके, दूध व्यवसाय, प्रक्रिया उद्योग, खते, औषधे, बी बियाणे, कृषी क्षेत्रातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन असे दर्जेदार व माहितीने परिपूर्ण असलेले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या baliraja Special यूट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नोटिफिकेशन चालू करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.